येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राडा झालेला आहे. शेतकरी हमाल मापारी यांच्यात हाणामारी झाली. बाजार समितीमध्ये बाहेरील लिलावावरून हा वाद झाला. पोलिसांनी मग हस्तक्षेप करत ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. शेतकरी हमाल मापारी यांच्यामध्ये आज हाणामारी झालेली आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कशा पद्धतीने हा राडा झाला त्याची दृश्य Zee 24 तासवर. शेतकरी हमाल मापारी यांच्यामध्ये ही हाणामारी झाली. बाजार समिती बाहेरील लिलावावरून हा सगळा वाद झाला होता आणि यानंतर इथं पोलीस आले आणि पोलिसांनी हस्तक्षेप करत हा वाद सोडवला आणि ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. योगेश, नेमकं काय घडलं होतं, सध्या परिस्थिती काय?
गेल्या 10-11 दिवसापासून नाशिक जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी विक्री व्यवहार बंद आहेत. हमाली मापाडी यांना लेव्ही देण्यावरून व्यापाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला नाही. हमाल व्यापारी जोपर्यंत लेव्हीचा वाद सुटत नाही तोपर्यंत या ठिकाणी खरेदी विक्री सुरू होणार नाही अशी परिस्थिती संपूर्ण बाजार समित्यांमध्ये आहे. आणि त्यामध्ये आता आज लासलगाव बाजार समितीने काही कांदा खरेदी व्यवहार सुरू केले, त्यासाठी विंचूर व्यापाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं. तर येवल्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने खाजगी बाजार समिती सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी लिलाव सुरू होणार होते आणि ते सहन न झाल्यामुळे हमाल मापारी यांनी त्या ठिकाणी जाऊन गोंधळ घातला, मारामाऱ्या केल्यात आणि त्यामुळे एकूणच परिस्थिती गंभीर झालेली होती. काहींना या ठिकाणी डोक्याला सुद्धा जखमा झालेल्या आहेत, डोक्याला दगड, काहींनी दगडफेक सुद्धा या ठिकाणी केल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती हळूहळू चिघळत चालल्याचं आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
बिलकुल, धन्यवाद योगेश खरे आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय शेतकरी हमाल मापारी यांच्यात हा राडा झालेला आहे आणि यानंतर पोलिसांनी या ठिकाणी येऊन हा वाद शांत केला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली.